नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आलेलो आहे पश्चिम पट्ट्यातील अ, वाडा तालुका खेड जिल्हा पुणे येथे धरमनाथ महाराजांचा यात्रा उत्सव आणि येत्या एकतीस तारखेला आणि एक आणि दोन तारखेला ही यात्रा आहे गावची. आणि गावची यात्रा म्हणल्यानंतर न भरपूर अशी शोभा असते. गावच्या यात्रा हल्ली पाहायला भेटत नाही जास्त, पण आता इथनं पुढे सीझन चालू झालेला आहे गावच्या यात्रेचा आणि वाडा गावची लोकसंख्या भरपूर मोठी आहे. तर एक यात्रेचं नियोजन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आज घाटात आलेलो आहे. घाटाची धावपट्टी अतिशय चांगली आहे, आळं पण चांगलं आहे आणि आज सगळी यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे. तर घाटाचे काय नियम अटी राहणार आहे, यात्रा घाट किती वाजता चालू होणार आहे, नियोजन कशा प्रकारे असणार आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे नियोजन असणार आहे, कशी काय यात्रा आहे एकदा सांगा आम्हाला.
नमस्कार, माझं नाव रमेश पावडे. आता शेठ आमच्या माहितीप्रमाणे जवळजवळ धर्मनाथ महाराजांची जी यात्रा आहे ती जवळजवळ शंभर वर्षाचा तरी परंपरा असेल. मला जसं आठवतंय तसं त्यावेळचे आमच्या गावचे मार्गदर्शक कैलासवासी बाळासाहेब शेटे अण्णा आणि मुंबईला राहणारे त्यावेळेचे नामदेव पाटील हुंडारे त्यांचे सर्व सहकारी त्यावेळेचे त्यांना साथ देणारे, त्या सर्वांनी ती परंपरा जोपासत बऱ्याच वर्षांनी ते चालू ठेवली. ज्यावेळेस जुना गाव नदीच्या साईडला होता धरणाच्या अगोदर, त्यावेळेस अतिशय जोरात म्हणजे पूर्ण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे वाडा धर्मनाथ महाराजांची यात्रा असायची. आणि त्यानंतर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांचे त्यावेळेचे सहकार्यांनी ते परंपरा पुढे चालू ठेवून आता ती परंपरा आमच्या नवीन पिढीकडे आत्ताचे जे सरपंच शिवाजी शेठ मोरे असतील, डेप्युटी सरपंच रोहिदास नाना आणि त्यांचे सर्व सहकारी, यात्रा कमिटी आणि त्यांना सर्व साथ देणारे मुंबईकर पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मनाथ महाराजांची ही यात्रा आता एकतीस एक आणि एक दोन जानेवारी त्या दिवशी पार पडणार आहे. तरी अतिशय जोरात नवीन कार्यकर्त्यांनी यात्रेचं नियोजन या ठिकाणी पार पाडणार आहेत.
नियोजन कसं आहे तुमचं?
तरी सकाळी मला वाटतंय मिरवणूक असेल धर्मनाथ महाराजांच्या पालखीची. गावाने ह्या वर्षी सगळ्यात मोठा निर्णय म्हणजे असा कधी न भूतो न भविष्यती असं एक वर्षामध्ये धर्मनाथ महाराजांचं मंदिर जवळजवळ दीड कोटी रुपये ग्रामस्थांच्या वर्गणीतून त्या ठिकाणी नवीन बांधल्यामुळं आत्ता दोन दिवस त्या मंदिराचे कार्यक्रम चालू आहेत आणि यात्रेच्या दिवशी सकाळी हारतुरे काढून नऊ वाजता या ठिकाणी ग्रामस्थ घाट चालू करतील आणि त्या दिवशी ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली दिवसभर अतिशय नामांकित असे विशेष म्हणजे वाडागावची यात्रा म्हणजे गाड्यावाले इनाम किती आहे किंवा बक्षीस काय हे न बघता वाडा घाटला असणारं जे पब्लिक, आनंद लुटणारं पब्लिक आणि त्यांचं मनोरंजन करण्यासाठी आपापले गाडे घेऊन येतात आणि त्या दिवशी जवळजवळ एकशे पन्नास गाडे यात्रा कमिटीनं त्या ठिकाणी पळवण्याचं ठरवलेलं आहे.
आता दोन दिवस यात्रा आहे, तर अ, गाडी किती घेतल्यात आपण आता?
यात्रा कमिटीने यावर्षी तीनशे गाडे घेतलेले आहेत. तर दोन दिवसात दीडशे दीडशे गाडे. काय इथून मागच्या काळामध्ये वाडागावची यात्रा म्हणलं की सगळे चरवली असेल, हवेली तालुका, जुन्नर तालुका, सगळेच गाडे यायचे. परंतु अलीकडच्या काळात काळ बदली झाल्यामुळं काही बऱ्याच ठिकाणी यात्रा वाढल्या आणि वाड्या गावाकडं थोडे मोठे गाडेवाले जे काही कारणास्तव यायचे बंद झाले आणि त्यामुळे यात्रा कमिटीने या घाटावरती दोन वर्ष झाले यात्रा चालू केली. पब्लिक भरपूर असते. अगदी मन्या बैल गेल्या वर्षी ह्या ठिकाणी सत्काराला आणल्यानंतर पूर्ण तालुक्यात कुठेही गेलं पार तुमचा जे सी बी असू द्या, ट्रॅक्टर असू द्या, एवढी गर्दी होत नाही एवढी गर्दी त्या ठिकाणी मन्या बैलाच्या सत्काराला झाली. आणि ग्रामस्थांचं सगळं हे पाहून यात्रा कमिटीने यावेळी ठरवलं की आपल्याकडे जर गाडे काय येत नाही याचं कारण शोधायचं तर यावर्षी दीडशेच गाडे पळवणार आहेत आणि दीडशे गाड्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन करून आम्ही पब्लिकचंही समाधान आणि गाड्यावाल्यांनाही पुढच्या वर्षामध्ये वाटलं पाहिजे की वाड्याची यात्रा आपण त्या ठिकाणी आवर्जून गेलं पाहिजे.
आता सकाळी घाट किती वाजता चालू होणार आहे?
घाट सकाळी नऊ वाजता चालू होणार आहे.
बक्षिसांचं स्वरूप काय?
बक्षिसांचं स्वरूप यावर्षी गावाने जवळजवळ दीड कोटी रुपये मंदिर खर्च केल्यामुळे गेल्या वर्षाच्या दोन दोन वर्षामध्ये मोटारसायकल सर्व बक्षीस वस्तुरूपी असायचं, परंतु ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून दीड कोटी रुपयाचं मंदिर बांधल्यामुळं यावर्षी इनाम एक नंबरला प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार आणि चतुर्थ क्रमांक एक्केचाळीस हजार. त्याचप्रमाणे आकर्षक अशी फायनल आहे. फायनलसाठी एक्केचाळीस हजार रुपये, द्वितीय द्वितीय क्रमांकाला एकतीस आणि तृतीय क्रमांकाला एकवीस हजार रुपये असं फायनलसाठी बक्षीस ठेवलेले आहेत.
घाटाची धावपट्टी अतिशय चांगली आहे, तर घाट कसा लावणार आहे तुम्ही आता यावेळेस?
घाटाची धावपट्टी अतिशय पब्लिक जास्त असल्यामुळं या ठिकाणी ज्या ज्या चांगल्या गाड्यावाल्यांचं चांगलं नियोजन असते त्यांची बारी अतिशय आतून येऊन चांगल्या प्रकारचा घाट त्या ठिकाणी पब्लिकलाही खुश होईल अशी धावपट्टी गेल्या वर्षी चारशे दहा फूट त्या ठिकाणी गा धावपट्टी ठेवलेली होती आणि यात्रा कमिटीने ह्याही वर्षी चारशे दहा फुटच घाट ठेवायचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
निशाणावरती आणि गडावरती कसं असणार नियोजन?
निशाणावरती आमच्या वाडागावची जी परंपरा आहे की ही यात्रा भरवायचं म्हटलं तर एवढं मोठं गाव आहे, लोकवर्गणी असेल किंवा बाकीची काही कामं सर्व ग्रामस्थ एकत्र, तरुण मंडळ एकत्र येऊन करतात. त्यामुळं गाव आमचं नेहमी यात्रा कमिटी ठरवते की आपल्याच गावाला संधी मिळाली पाहिजे, घड्याळवाला असेल किंवा निशाणवाला. त्यामुळं त्या ठिकाणी निशाणवालाही गावचाच माणूस असेल आणि घड्याळावर सुद्धा गावचाच माणूस असेल, परंतु ह्या वर्षी आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळी घाटाचं उद्घाटन होईल, नारळ फुटला जाईल, त्यावेळी सर्व ग्रामस्थांच्या समोर घड्याळवाला आणि निशाणवाला त्या ठिकाणी आणि यात्रा कमिटी धर्मनाथ महाराजांची त्या ठिकाणी शपथ घेऊन दिवसभर जे काय कार्य कामकाज केलं जाईल ते अतिशय काटेकोरपणे आणि गाडे मालकांना त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची सेवा उपलब्ध करून देईन असं त्या ठिकाणी यात्रा कमिटी ठरवले.
आता गेल्या वर्षी यात्रा चांगली पार पडली होती. गेल्या वर्षी आणि ह्या यात्रा ह्या वर्षीच्या यात्रेमध्ये काय बदल केला तुम्ही? म्हणजे
गेल्या वर्षीच्या यात्रेत गेल्या वर्षी जवळजवळ चारशे साडेचारशे टोकन दोन दिवसाला झाले होते. आमच्या ह्या बा वाडागावची यात्रा म्हणली का पश्चिम पट्ट्यातून बरेच गाडेवाले असे का ते दुसरं कुठं गाडा न नेता डायरेक्ट सुरुवातच वाडागावापासून करतात लहान मोठे गाडेवाले. आणि त्यामुळे यात्रा कमिटीला असा निर्णय घ्यावा लागतो की आपल्या गावावरती ज्यावेळेस छोटे मोठे गाडेवाले अवलंबून असतात त्यांना संधी तर दिलीच पाहिजे. त्यांचे टोकन परत न लावता त्यावेळेस ज्याचे येतील ते टोकन घेतले आणि जवळजवळ साडेचारशे टोकन झाल्यानंतर ग्रामस्थांनी असं ठरवलं की बाबा दिवसभर जेवढे गाडे पळतील तेवढे आपण पळवण्याचा प्रयत्न करू, परंतु कोणाचाही टोकन पाठीमागे द्यायचा नाही. आणि त्यावेळेस जवळजवळ चारशे गाडे आम्ही गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारचं नियोजन करून त्या ठिकाणी पळवले. जरी काही गाड्यांना संधी नसली भेटली तरी नाराज न होता त्यांनी आम्हाला सहकार्य करून ह्याही वर्षी त्या यात्रेत सहभाग घेतला, नावनोंदणी केली. आणि मग यात्रा कमिटीने ठरवलं की जर आपण दीडशेच गाड्या ते दिवसाला पळवले तर येणारा गाड्यावाला भाडे भरून येतो किंवा मोठ्या हुरपाने इथं येत असतो, इथून परत जाण्यापेक्षा दीडशे दीडशे गाडे जर घेतले तर चांगल्या प्रकारचं नियोजन होईल, चांगल्या प्रकारची यात्रा आपल्याला पार पाडण्यात अडचण होणार नाही. म्हणून ह्या वर्षी आम्ही गेल्या वर्षापेक्षा कमी गाडी घेऊन दीडशे दीडशे गाडी दिवसाला पळवणार. आणि त्यामध्ये नियोजन यात्रा कमिटीने असं ठरवलं की ज्याचं जे टोकन आहे दीडशे गाडी तर दीडशेच गाडी, एक्स्ट्रा एकही टोकन आम्ही त्या ठिकाणी कोणाचाही घेणार नाही. त्यामुळं जे गाड्यांनी सहभाग घेतलाय त्यांना चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन करता येईल.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार, मी शिवाजी तुकाराम मोरे. माझी पत्नी सरपंच, मी सरपंच नसून मी एक सर्वांसह बरोबर सहकारी का म्हणून काम करतोय. आणि आपल्या गावामध्ये ही जी आमचं गाव आहे आज पूर्णपणे एकोप्याने काम करते. कुठलंही कुणाचे राजकारण नाही, सगळं गावकरी एकत्र असून जे आपल्या गावाचं आत्ता जी यात्रेचं जे नियोजन आहे ते सकाळी एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी हे हरतुऱ्याचा कार्यक्रम होईल सकाळी आठ वाजता आणि नऊ वाजता बैलगाड्याचं घाटाचं उद्घाटन होऊन साडेपाच वाजेपर्यंत बैलगाड्या शर्यती होतील. त्याच्यानंतर सात ते नऊ हा पालखीचा कार्यक्रम आहे आणि तोही अतिशय आकर्षक असून या याच्यासाठी पुण्यावरून आम्ही बँड बँड पथक या डोल लेझिम असे विविध प्रकारची साधनं आणून एक मनोरंजनाचा कार्यक्रम पालखीसाठी ठेवला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा सकाळी नऊ वाजता घाट चालू होईल, तोही साडेपाच वाजता संपेल. आणि त्याच्या संध्याकाळी रघुवीर खेडकर यांचा तमाशा सकाळ संध्याकाळी नऊ वाजता आणि दुसऱ्या दिवशी दोन तारखेला सकाळी नऊ वाजता त्यांचा हजेरीचा कार्यक्रम राहील. त्याच्यानंतर कलगीतुऱ्याचा कार्यक्रम सर्वांच्या ग्रामस्थांच्या आग्रहास्तव ठेवलेला आहे ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर, तोही पाच वाजेपर्यंत चालणार आहे. आणि दुपारी तीन ते सहा हा भव्य आखाड्यांचा आखाड्याचं नियोजन आहे. परंतु आम्ही आपल्या पूर्व पट्ट्यातील कुठलंही पैलवान न बोलवता आपल्या पश्चिम भागातील ग्रामीण भागातील मुलांना चांगली शरीरसौष्ठी मिळावी व्हावी किंवा त्यासाठी त्यांना एक उद्देश चांगला मिळावा म्हणून त्यांना ह्यावेळेस प्राधान्य दिलेलं आहे. अशा पद्धतीने आणि संध्याकाळी गावातील ज्या महिला असतील, तरुण सहकारी असतील यांच्यासाठी एक आपला मराठमोळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आपण गावच्या यात्रा पाहतो, गावच्या यात्रा ह्या वेगळ्याच असतात जरा इतर यात्रांपेक्षा. या यात्रेला शोभा चांगली रंगते म्हणजे, तर त्याबद्दल काय सांगसान तुम्ही आज?
आमच्या गावाचं विशेष म्हणजे पश्चिम भागातली सर्वात मोठी ही यात्रा मानली जाते. भीमाशंकरपासून इकडं पाईट, पाळू, वांद्रे या पूर्ण जो मावळ पट्टा आहे हे मावळ पट्ट्यातलं सर्वात मोठं गाव म्हणलं की वाडा. आणि त्या वाड्यावरती सर्व आमचे आज तुम्ही पाहिलं असेल गावामध्ये की पूर्णपणे याच्या पा पाळण्यांचं मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. सर्व गावासाठी पूर्ण नियोजन व्यवस्थित केलेलं आहे आणि सर्व यात्रा कमिटी आणि गावकरी मिळून सर्व एकत्रित मिळून ते काम करतात.
पाहुणे नमस्कार.
थांबा, बोलू नका.
नमस्कार, राजेंद्र अशोक वाडेकर.
नाव सांगा तुमचं पहिलं. आता गावची यात्रा, यात्रेचं ज्यावेळेस आपण यात्रा भरवतो, अख्खं गाव एकत्र येतं, तर कशा प्रकारे नियोजन असतं हे गावाचं ते सांगा एकदा.
ऐका ना, पहिली गोष्ट आता आम्हाला ह्या घाट उपलब्ध करून देणारे हुंडारे पाटील वाडेकर आहेत, यांनी ह्या बिना मोफत न पैसा घेता न काय करता आम्हाला घाट हे सौजन्य दिले.
हं. हं. हं.
हुंडारे पाटील, हुंडारे आहेत आणि वाडेकर हे यांचं सौजन्य.
अडीअडचणी काय येत होत्या का यात?
अडी अडचणी आल्या पण त्याच कशी यात्रा कमिटी आमच्या मागे हे खंबीर उभे, सरपंच उपसरपंच आमचे सुपे साहेब आहेत, हे आमच्या मागे खंबीर उभा असल्यामुळे आम्हाला अडीअडचणीचं काही वाटलं नाही.
हं.
हे आज खंबीर असल्यामुळे आम्ही सहजपणे यांनी यांच्या शब्दाला कोण हे करीत नाही, त्याच्यामुळे आम्हाला घाट उपलब्ध करून दिला हुंडारे पाटलांनी.
घाट सकाळी लवकरच चालू होणार आहे, तर गाडा मालक ज्यावेळेस घाटात येतील, कांड्यांचं काय नियमाटी राहणार आहे एकदा सांगा.
कांड्याला आमची सत्तर फुटाची आट आहे, घाट हा कडक राहील, सत्तर फुटाच्या पुढं नाही, सत्तर फूट कांड्याची आट राहील. निशाणीच्या आपलं घाटाचे चारशे दहा फूट आम्ही ठेवलेलं आहे आणि घाट कडक राहील.
गाडा मालकांसाठी काय राहील नियमाटी?
गाड्या मालकांसाठी आमच्या यात्रा कमिटीने ह्या वर्षी अतिशय काटेकोरपणे आणि नम्रपणे गाड्या मालकांना विनंती केलेली आहे की गाड्या यात्रा कमिटीने नियम ठरवलेत. रॅकमध्ये आपला गाडा ज्या ठिकाणी आपला टोकन नंबर आले असेल रॅकमध्ये फक्त पंधराच गाड्या असणार आहेत, त्यामुळं आपला टोकन ज्यावेळेस तिथं पुकारला जाईल, अनाऊन्सिंग केला जाईल त्या रॅकवर असणाऱ्या कार्यकर्त्यांकडून, त्यावेळेस आपण तिथं हजर पाहिजे. जर हजर नसेल तर आपल्याला संधी भेटणार नाही. त्यानंतर फायनलच्या वेळेस नंतर तुमचा विचार करायचा ना की नाही ते यात्रा कमिटी ठरवेल. आणि अजून एक गाडे मालकांना विनंती करणार आहे की वाडागावची यात्रा म्हणलं की भरपूर पब्लिक असते, त्यामुळं आपले गाडे ज्या ज्या वेळेस आपण गाडीतून घेऊन येणार बैलांना त्यावेळेस ट्रॉफिकचा बऱ्याच वेळा प्रॉब्लेम होतो या ठिकाणी गर्दी जास्त असल्यामुळं. ती यात्रा कमिटीच्या वतीने विनंती आहे की आपण आपापली गाडी चांगल्या ठिकाणी लावून साईडला काढून जेणेकरून मागून येणाऱ्या गाड्यांना जर अडचण झाली नाही तर त्या ठिकाणी त्यांनाही वेळेवर टोकनच्या ठिकाणी पोचता येईल, ही यात्रा कमिटीची गाडी मालकांना विनंती.
टायमरचा सिस्टीम ठेवलेला आहे तुम्ही, तर टायमर किती मिनिटाचा ठेवला आहे तुम्ही?
टायमर यात्रा कमिटीने या ठिकाणी चार चार मिनिटाचा ठेवण्याचं ठरवलेलं आहे. तरी गाड्या मालकांना आम्ही विनंती करतो की टायमरच्या आता अलीकडच्या काळात या संकल्पना आल्यापासून बऱ्याच ठिकाणी यात्रेला चांगल्या प्रकारचं नियोजन करता येते आणि वाडागावची यात्रा म्हटलं की बरेच गर्दी किंवा गाडी जास्त असल्यामुळं त्याचा उपयोग निश्चितच आम्हाला होईल, एवढीच आम्ही यात्रा कमिटी गाड्यावाल्याकडून अपेक्षा करतो की टायमरचा जो टाईम आहे त्याच्यात आपण गाड्या झोपायचेत, अन्यथा आपला गाडा साईडला काढला जाईल.
यात्रेसाठी येणारे जे प्रेक्षक वगैरे वर्ग आहे त्यांना काय तुमच्या सूचना राहतील?
प्रेक्षकांना विनंती आहे की आमची धर्मनाथ महाराज यात्रा म्हटलं की वर्षभर लोक त्या यात्रेकडे वाट पाहत असतात आणि गावा ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या प्रकारचे कार्यक्रम ठेवलेले असतात किंवा घाटामध्ये पब्लिक जे पब्लिक कुठं जात नाही किंवा गाड्या बघायला किंवा अनेक गोष्टींसाठी ते गावामध्ये थांबून असतात, ते ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतात आणि आपणही पाहुणे मंडळी असतील, ग्रामस्थ, गाड्यावाली सगळे या ठिकाणी घाटाचा आनंद लुटून आमच्या ग्रामस्थांना आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.